मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, 7 मेच्या मध्यरात्री जेव्हा ऑपरेशन सिंदूर आपल्या भारतीय सेनेद्वारे पाकिस्तानच्या आतंकवाद्यांविरुद्ध राबवण्यात आला आणि त्यानंतर पाकिस्तानने जे काही केलं आणि त्याला कारवाई करताना भारतीय सेनेने सुद्धा पाकिस्तानचे 9 एअरबेस उडवले आणि मग त्यानंतर कोणकोणती कारवाई झाली याविषयी तुम्हाला सर्व माहिती आहेच आणि मी सुद्धा ती माहिती तुमच्यासमोर ठेवलेली आहेच. पण मित्रांनो, या ऑपरेशन दरम्यान जेव्हा सर्वच विरोधी पक्ष हे सत्ताधाऱ्यांसोबत एकजूट होऊन आपल्या भारताची बाजू जगातल्या मीडियासमोर मांडत होते, विशेष करून असदुद्दीन ओवेसी आणि शशी थरूरसारखे लोक, तेव्हा या सगळ्यांमध्ये Rahul Gandhi आणि त्यांच्या जवळचे काही नेते ज्यांच्या मनात भारताविषयी घृणा भरलेली आहे, भारत विरोधी हे लोक नेहमी बोलत असतात, त्यांची एक चिडीचूप वातावरण त्यांच्यामध्ये निर्माण झालेलं होतं. या लोकांना कळत नव्हतं की कधी ऑपरेशन सिंदूर हे संपतंय आणि आम्ही भारताच्या विरोधात बोलतोय, कारण या लोकांना राहवत नाही ना. त्यामुळे जवळपास एक आठवडा शांत बसणं हे Rahul Gandhi साठी इम्पॉसिबल होतं, असंभव होतं. त्यामुळे जसं आता ऑपरेशन सिंदूरची हवा हळूहळू कमी व्हायला लागली, लोकं आपापल्या कामात पुन्हा एकदा व्यस्त झालेले आहेत आणि वेगवेगळे मुद्दे हे आता मीडियामध्ये चर्चेला आलेले आहेत, तेव्हा Rahul Gandhi ंनी आपला जो भारत विरोधी नरेटिव्ह आहे तो पुन्हा एकदा सुरू केलेला आहे. कारण चीनसोबत एकतर त्यांचं अंडरस्टँडिंग आहेच, तुम्हाला माहिती आहे, त्यांनी एक MOU sign केलेला आहे. त्यामुळे जर त्यांनी पैसे घेतलेले असतील किंवा बदल्यामध्ये काहीतरी मदत मागितली असेल की नरेंद्र मोदींना अडचण निर्माण करायची, तर त्या मदतीच्या बदल्यात तुम्हाला काहीतरी करावं लागेल ना, Rahul Gandhi ना काहीतरी द्यावं लागेल. त्यामुळं भारताचं नुकसान व्हावं असे प्रश्न पुन्हा एकदा Rahul Gandhi ंनी विचारायला सुरुवात केलेली आहे. जे प्रश्न पाकिस्तानी सेनेला विचारायला पाहिजे ते प्रश्न आता Rahul Gandhi आपल्या ट्विटर हँडलद्वारे विचारत आहे. आणि यावेळी नरेंद्र मोदी किंवा अमित शहांना टार्गेट नाही केलं जात, यावेळी आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची एक व्हिडिओ हे लोक घेऊन आलेत. ती व्हिडिओ ऑपरेशन सिंदूरच्या अगोदरची आहे. त्या व्हिडिओमध्ये एस जयशंकर म्हणतायत की आम्ही पाकिस्तानवर हल्ला करणार आहोत आणि पाकिस्तानी सेनेवर आमचा हल्ला नसेल, आमचा हल्ला फक्त प्रिसाइजली फक्त आणि फक्त आतंकवाद्यांच्या अड्ड्यांवर असणार आहे. आता ही व्हिडिओ क्लिप घेऊन Rahul Gandhi ंनी आपल्या ट्विटर हँडलद्वारे काही प्रश्न सरकारला विचारले. त्यांनी असा दावा केला आहे की या व्हिडिओमध्ये जी वक्तव्य एस जयशंकर देत आहेत त्या वक्तव्याद्वारे त्यांनी अगोदरच ऑपरेशन सिंदूरची माहिती ही पाकिस्तानी सरकारला देऊन टाकलेली होती आणि त्यामुळे पाकिस्तानी सेनेने त्या माहितीची मदत घेऊन आपल्या अनेक राफेल्सला हाणून पाडलेला आहे आणि नेमके किती जेट्स आपले पडले याचा नंबर्स, याचा आकडा हा Rahul Gandhi ना हवा आहे.
आता मित्रांनो, यावर तुम्हा सर्वांना माहिती आहे की नरेंद्र मोदी किंवा आपले परराष्ट्र मंत्री कोणतीही टिप्पणी करणार नाहीत की Rahul Gandhi हा एक मूर्ख व्यक्ती आहे, कारण असे वक्तव्य काही त्यांनी पहिल्यांदा दिलेले नाही आहेत. पण या वक्तव्याला उद्देशून Devendra Fadnavis अगदी नेमकं उत्तर Rahul Gandhi ना दिलेलं आहे. ते वक्तव्य मी तुम्हाला वाचून दाखवणार आहेच. त्यात Devendra Fadnavis म्हणतात की एक राहुल आहे, म्हणजे एक Rahul Gandhi असा आपल्या देशात आहे जो आपली विमानं कशी पडली, कसे हल्ले झाले असं विचारतो. आतापर्यंत मी पाक व्याप्त काश्मीर ऐकलेलं होतं, पण जीवनात पहिल्यांदा लक्षात आलं की आपल्याला केवळ पाक व्याप्त काश्मीरचा धोका नाही आहे, तर पाक व्याप्त congress हा आता नवा धोका निर्माण झालेला आहे. जो प्रश्न पाकिस्तानने विचारावेत ते Rahul Gandhi आज आपल्या देशात राहूनच विचारतात. आणि मित्रांनो, हे वक्तव्य जे Devendra Fadnavis केलं आहे ते अगदी उचित आहे आणि नेमक्या शब्दात Devendra Fadnavis Rahul Gandhi चं वर्णन केलेलं आहे. कारण Rahul Gandhi यांची पूर्ण मानसिकता ही पाकव्याप्त आहे हे काही आपल्या देशापासून लपलेलं नाही आहे. आणि आजसुद्धा जे प्रश्न ते विचारत आहेत ते खरंच एक विरोधी नेतेपदावर बसलेल्या व्यक्तीला लाजवणारे आहेत. जेव्हा त्यांच्या पक्षातला एक नेता शशी थरूर हा अमेरिकेत जाऊन भारताची बाजू मांडतोय, भारताच्या बाजू मांडताना तो पाकिस्तानची वेगवेगळ्या दृष्टिकोनातून हा टीका करतोय, पाकिस्तानला उत्तरदायी हा ठरवतोय, तेव्हा Rahul Gandhi म्हणजे त्या पक्षाचा नेता हा भारतीय सेनेला आणि भारतीय सरकारला प्रश्न विचारतोय की तुमचे राफेल आणि किती जेट्स पडले. आणि खरं सांगायचं तर आपल्या भारतीय सेनेने आपल्या ए.के. भारती जे एअर मार्शल ज्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती त्यांनी अगदी सरळपणे सांगून ठेवलेलं होतं की माझे सगळेच पायलट्स हे सुरक्षित घरी पोहोचलेले आहेत. त्यामुळे जेव्हा पायलट्स घरी पोहोचलेले आहेत तेव्हा आपले सगळे जेटसुद्धा सुरक्षित आहेत हे सांगण्याचा प्रयत्न ए.के. भारती करत होते. आणि यानंतरसुद्धा पुन्हा एकदा आपल्या भारतीय सेनेने क्लॅरिफाय केलेलं होतं की कोणत्याही आमच्या यंत्रणेला, एक मशीनला सुद्धा, एक कोणतीही टाचणीभरसुद्धा कोणतंही खरोच आलेली नाही आहे. आणि इतकं स्पेसिफिकली भारतीय सेनेने सांगून सुद्धा जेव्हा आपला विरोधी नेता असे प्रश्न विचारतो की किती जेट्स आपले पडले, तेव्हा हा आपल्या भारताच्या बाजूने बोलत नसतो तर पाकिस्तानच्या ISIचा एजंट म्हणून बोलत असतो. आणि मी कधीच इतक्या टोकाचं Rahul Gandhi विषयी बोलत नसतोय आणि कधीही मला ते बोलावंसुद्धा वाटत नाही, कारण तो व्यक्ती काय बोलतोय याचा अंदाजा त्यालासुद्धा नसतोय. कारण आता मध्यंतरी या लोकांनी इंदिरा गांधींचं नाव काढलेलं होतं की नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानसोबत सीजफायर केलं, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला इंदिरा गांधी होता येत नाही आणि Rahul Gandhi जर पंतप्रधान असते तर कदाचित पाकिस्तानचे 5 तुकडे करून टाकलेले असते. आता त्याच काँग्रेसच्या लोकांना, त्याच Rahul Gandhi ना 2008चं कदाचित आतंकवादी हल्ला मुंबईतला आठवणीत नसेल, जेव्हा या लोकांनी तो हल्ला झाला तेव्हा या लोकांनी आपल्याच मंत्र्यांना राजीनामा द्यायला लावलं. या लोकांना पाकिस्तानच्या विरोधात एक शब्दसुद्धा बोलण्याची हिंमत या लोकांची नव्हती, कारण पाकिस्तानला काही बोललं तर यांची मतपेटी जी विशेष मुस्लिम लोकांची होती ती इथं नाराज होणार होती. ज्या रोहिंग्यांना, ज्या कट्टरपंथी पाकिस्तानी लोकांना या लोकांनी शरण या भारतात दिलेलं होतं त्या लोकांची मतं कशी मिळणार? कारण तुम्ही बघितलेलं की जेव्हा पाकिस्तानी नागरिकांना आपल्या भारतातून काढण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला तेव्हा किती मोठा आकडेवारी आपल्यासमोर आली. जवळपास 5 लाख लोक पाकिस्तानी या भारतात राहत होते. प्रत्येकाकडे राशन कार्ड, आधार कार्ड, सर्व डॉक्युमेंट्स, इवन वोटिंग कार्डसुद्धा होतं. आणि विचार करा, हे लोक कोणत्या पक्षाला मतदान करत असतील? BJPला तर करणार नाही. एक एक मत यांचं काँग्रेसला जात असेल. पश्चिम बंगालमध्ये हे लोक ममता बॅनर्जीला मतं देणार, काश्मीरमध्ये हे लोक त्या फारुख फॅमिलीला देणार आणि इथे महाराष्ट्रात किंवा इतर राज्यांमध्ये हे लोक काँग्रेसला मतदान करणार. त्यामुळे यांची सुरक्षेची जबाबदारी ही पूर्णपणे या इंडी अलायन्सची होती. त्यामुळे जेव्हा हे लोक म्हणतात ना की भारतीय सीमेला आम्ही सुरक्षित ठेवलं, तर यांची सुरक्षा म्हणजे या राज्यांमध्ये, या भारत देशामध्ये आम्ही पाकिस्तानी, बांगलादेशी, म्यानमारमधल्या रोहिंग्या मुसलमानांना शरण दिलं आणि भारतातली साधन संपत्ती हिंदूंना देण्याऐवजी जे मनमोहन सिंग म्हणाले होते ना, या भारतातील संपत्तीचा पहिला हक्क या भारतातील मायनॉरिटीचा आहे. आणि मायनॉरिटीमध्ये कोण? जैन बुद्ध नाही, तर फक्त आणि फक्त मुस्लिम. कारण मुस्लिमच या लोकांना मतदान करतात आणि मुसलमानांना सर्व सुखसुविधा द्यायच्या हे एकच अजेंडा हा Rahul Gandhi आणि काँग्रेसचा राहिलेला आहे. आणि आता तर Rahul Gandhi ंनी पूर्णपणे काँग्रेसला एक मुस्लिम लीग बनवून टाकलेलं आहे. कधी कधी तर मला खरंच वाटतंय की Rahul Gandhi हा चायनाचा एजंट नसून हा ISIचा एजंट तर नाही आहे. कारण जे प्रश्न आज Rahul Gandhi विचारत आहेत ते खरंच दुर्दैवी आहेत. आणि मला बोलावं लागतं की Rahul Gandhi यांची नागरिकता खरंच भारतीय नाही आहे. हा माणूस भारतीय असूच शकत नाही, कारण भारतीय सेना जेव्हा सांगते स्पष्टपणे की आपल्या कोणत्याही मशिनरीचं नुकसान झालेलं नाही आहे, तेव्हा हा अगदी निर्लज्जपणे कसा प्रश्न विचारू शकतो की किती जेट्स आपले पडलेत. त्यामुळे मला म्हणावं लागतं की Devendra Fadnavis आंनी जे शब्द उच्चारले ते अगदी उचित आहेत Rahul Gandhi ंसाठी आणि काँग्रेससाठी. यांची मानसिकता ही पाक व्याप्त आहे आणि चीन व्याप्त सुद्धा आहे. आपल्या भारताला जास्तीत जास्त नुकसान कसं होईल आणि चीन आणि पाकिस्तानला किती जास्त फायदा आपण करून देऊ शकतो याचाच विचार रात्रंदिवस यांच्या मनात असतो. Rahul Gandhi तर माझ्या मते सकाळी उठल्या उठल्या विचार करत असतील की चला आज कोणते प्रश्न विचारू की पाकिस्तानच्या ISIला आवडतील. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.